Deoyani मूवीजचा चिमणी पाखरं पाहून ग दी माडगुळकरांची सुंदर कविता आठवली. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, मुलांनो शिकणे अ आई. तीच वाढवी ती सांभाळी, ती करी सेवा तीन त्रिकाळी, देवानंतर नमवी मस्तक आईच्या पायी. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, मुलांनो शिकणे अ आई. कौसल्ये विन राम न झाला, देवकी पोटी कृष्ण जन्मला, शिवरायाचे चरित्र घडवी माय जिजाबाई. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, मुलांनो शिकणे अ आई. नकोस विसरू ऋण आईचे, स्वरूप माऊली पुण्याईचे, थोर पुरुष तू ठरून तियेचा होई उतराई. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई, मुलांनो शिकणे अ आई.